Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे मनापासून. आजचा विषय आहे मोठ्या मानाचा शेतकरी. विषय आहे मोठ्या मानाचा शेतकरी. आमचे सुरेश दादा हे खूप मोठ्या मानाचे शेतकरी आहेत. आज त्यांना मी मगाशी फोन केला पाटणहून येताना की दादा आज 3:30 वाजले, मला शेळ्या चारायला कुठे जागा नाही. तर मला म्हणले जा बाळा, माझ्या कोबी फ्लावरमध्ये बाजार काढलाय, त्याच्यात नेऊन शेळ्या चार. यालाच म्हणते तर मोठ्या मानाचा शेतकरी. तुम्ही बघू शकता हे कोबी फ्लावरचं रान आहे आणि दादाने आमच्या मोठ्या मनानं मला सांगितलंय की जा बाळा, माझ्या इथं वावरात शेळ्या चार जा, शेळ्यांना खाऊ दे. आणि आमचे दादा असे मोठ्या मनाचे दादा आहेत आमचे. आणि दादानं आज आम्हाला परमिशन दिल्यामुळं मी 3:30 वाजता मला खूप टेन्शन आलं आहे की आता इथनं पुढे शेळ्या चारायच्या कुठं. मी ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवक असल्यामुळं मला पाटणला सारखं जावं लागतं आणि पाटणला सारखं माझं काम असतं. आठवड्यात ते 3 ते 4 वेळा मला पाटणला जायला लागतं आणि त्यामुळं मला खूप असा उशीर झाला आहे आज याला. नाही म्हटलं तर 1:30 1:45 वाजेपर्यंत येतो, पण आज खूपच उशीर झाला याला. आणि तुम्ही बघू शकता इकडं फ्लावर असा अजून फ्लावर झडले नाही तरी बी दादानं सांगितलं फक्त हत्ती कसाला माझ्या शेळ्या लागून देऊ नको बाळा, बाकी काही खाऊ दे, वावरातलं सगळं खाऊ दे, कोबी खाऊ दे, कोबीचा पाला खाऊ दे, पण हत्ती कसाला तेवढ्या माझ्या शेळ्या लागून देऊ नको. बस एवढंच दादाचं म्हणणं आहे. आणि दादाच्या म्हणण्यानुसार आपल्या शेळ्या घेऊन आली आणि शेळ्या बघा ह्या वावरात चरत्या ते. तुम्ही बघू शकता अशा शेळ्या अशा रीतीने वावरात माझ्या चरत्यात आहे शेळ्या. हा बघा ह्या कशा चरत्यात. हत्ती रे हत्ती कसा लागून आहे बाया डिब्बिंके. आणि शेळ्या असं चरत्या त्या फ्लावरमध्ये दादांच्या. दादानी फक्त मगाशी मी फोन केला होता दादा, तर मगाशीच म्हणजे या पाटणवरून निघतानाच दादा फ्लावरचं काय करायचं, चारू काय शेळ्या, तर दादा म्हणले बाबा चार फक्त हत्ती कसाला लागू देऊ नये. आणि एवढाच विषय आहे. आणि मी आज चारा गेले ते खूप मोठ्या मनाचे आहे ते दादा आमचे. आणि त्यांच्याकडे जी सहनशीलता आहे ती उभी अख्ख्या वाडीत कोणाकडे नाही बरं का मित्रांनो. त्यांचं मन लय खूप मोठं आहे. आणि दादा ते करता करता बघा हे काम करता करता शेतीचं काम करता करता त्यांचा स्वतः कट्टा रिपेअरिंगचा धंदा आहे. घरातच कट्टे रिपेअरिंग करतात आणि लोक काय येतात लोक त्यांच्याकडे कट्टे रिपेअरिंग करायला, तर ती कट्टे रिपेअर करतात घरातच आणि घरीच व्यवसाय चांगला करत असतात. आणि फक्त हे सपोर्टला म्हणून बाजारांचा व्यवसाय त्याने आपला बाजारहाट म्हणून चालू केलेला आहे सपोर्टसाठी, की कावा जर काम नसलं तर आपलं बाजार विकाय गाव.
पण दादांचं खूप असं मन मोठं आहे आमच्या आणि मोठ्या मनानं सगळ्यांना सगळ्यांना मोठ्या मनानं समजून घेते ते दादा आमचं आणि कधी कुणाला दुखवत नाही ती. जर ते व्हिडिओ हा बघत असतील तर आमचं सुरेश दादा, तर त्यांनी असं समजू नये की मी तुम्हाला ते काय म्हणते तर लावते, मस्का लावतो, असलं असलं काय सुद्धा त्यात नाही बरं का दादा. तुम्ही असं समजू नका की मी तुम्हाला मस्का मारतोय की तुमच्या वावरात चारा यायलंय म्हणून, तसं काय नाही. फक्त मला जो तुमचा आजपर्यंत मी स्वभाव बघितला आहे तो स्वभाव मला माणसांच्यापर्यंत पोचवायचा आहे आणि तुमचं मन किती मोठं आहे ते मला फक्त माणसाने दाखवून द्यायचं आहे. ह्याच्या पलीकडे कुठलाही उद्देश नाही माझा की मी तुम्हाला मस्का मारतोय, असलं काय मनात येऊन देऊ नका दादा तुम्ही. का तर आज तुमच्या वावरात शेळ्या म्हणजे ऐन वेळेला ऐन ऐन मोक्यात तुम्ही मला सांगितले की शेळ्या नेऊन चारा म्हणून, आणि हे खूप मोठं तुम्ही एखाद्या माणसाला केलेलं पुण्याचं काम खूप मोठं आहे दादा. त्यामुळं आम्हाला खूप बरं वाटलं तुमच्या ह्या दोन शब्दानं की चारा जावं म्हणून. त्याच्यातच सगळं काय आम्हाला आलं, बाकी काय नाही तुमच्यात. आम्हाला काय तुमच्याकडलं काय नको आहे, पण तुम्ही जे बोलला त्याच्यात सगळं काय आलं. माझ्या शेळ्या उपाशी होत्या दिवसभर सकाळपासून, त्यांचा आत्मा थंड होणार आहे. अशा रीतीनं बघू शकता शेळ्या कशा चरत्या त्या गोडवानी. दादांच्या घरात सध्याला जनावरांनी वैरण नसून तो माणूस दुसऱ्यांच्या जनावरांचा विचार करतो, त्याला देव कधीच काही कमी पडू देत नाही. हे हे डोक्यात ठेवा तुम्ही. तर बी मी सहकार्य म्हणून शेळ्या बाहेर आणून लावतोय का तर दादांचा पावटा इथं आहे आणि पावट्या जाळा कुठं कुठं आहे, फुलं आली ते खाते ते शेळ्या म्हणून हाणायचं चाललंय. माझाही प्रयत्न आहे हाणायचा. आत्तीर चला की पलीकडच्या वर, आत्तीर पलीकडच्या वर. ए मांजुळे मांजुळे आणि मांजुळे मांजुळे तीर मांजुळे आत्तीर मांजुळे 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 तीर मांजुळे. दादाने सांगितले फक्त हत्ती कसाला शेळ्या लागून देऊ नको, शेळ्या तुझ्या चोरी दे वावरात माझ्या, फक्त हत्ती कसाला बाळा लागून देऊ नको. असे आहेत आमच्या मोठ्या मनाचे दादा. हा नाही का ग मावशी, मला दिसत नाही का इकडे कोण नाही इकडे तोडायला.
तरी शिरीनं शेळ्या चरत्या त्या हत्ती घासात ना त्यांनी काढल्या तिकडं हत्ती घासाच्या कडेनं पलीकडच्या साईडला काढले ते शेळ्या चरायला भेंडी साईडला थोडीशी खातील. परत इथनं नेतो, पाणी दाखवतो शेळ्यासनी आणि वाईज मारत्यापाच्या वावराकडे वर नेतो, चारतो. आणि तसाच वावराकडे कडन वर जातो, वरनं पाणी दाखवून थोडंसं इकडे तिकडे फिरून 5-5:30ला शेळ्या घरी नेतो.